नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rojgar Majha या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय सेनेच्या ACS सेंटरमध्ये जी विविध पदांची भरती निघाली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की भारतीय सेना म्हणजे Indian Army चे ACS centre आपल्या देशामध्ये खूप झोनमध्ये आहेत. त्यातील साऊथ झोनमध्ये या जागा आहेत. ACS centre basically army service corps याचा लॉंग फॉर्म आहे. यामध्ये जर आपण जागा पाहिल्या तर विविध पदे आहेत. पहिलं जर जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे कुक. कुकसाठी 3 जागा आहेत. त्यानंतर आहे सिव्हिलियन कॅटरिंग इन्स्ट्रक्टर, यासाठी पण 3 जागा आहेत. त्यानंतर चौकीदार MTS म्हणू शकतो आपण त्याला, बेसिकली मल्टीटास्किंग स्टाफ 2 जागा या ठिकाणी असतील. त्यानंतर ट्रेड्समेट 8 जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर व्हेकल मेकॅनिकसाठी 1 जागा, सिव्हिलियन मोटार ड्रायव्हरसाठी 9 जागा, क्लीनर सफाई कर्मचाऱ्यांसाठी 4 जागा आहेत, लिंडिंग फायरमन त्यासाठी 1 जागा आहे, फायरमॅनसाठी 30 जागा आहेत आणि फायर इंजिन ड्रायव्हरसाठी 10 जागा या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, बेसिकली फायरमनच्या पोस्टसाठी जे उत्सुक आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी पाहायला मिळते. तर संबंधित विषयामध्ये तुमच्याकडे ज्ञान असणं आवश्यक आहे. बेसिकली 10वी उत्तीर्ण क्रायटेरिया सगळ्या पोस्टसाठी आहे, परंतु संबंधित ट्रेडमध्ये जर तुम्ही काहीतरी ITI केला असेल किंवा कोणता तुम्हाला संबंधित अनुभव असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अनुभव अप्लाय करू शकता. या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही अप्लाय करू शकता, कुठलीही फी तुम्हाला या ठिकाणी भरायची नाहीये. तर या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. अर्ज सादर करण्यासाठी बेसिकली तुम्हाला directly Presiding Officer Civilian Direct Recruitment Board ACS Centre South Bangalore या पत्त्यावर तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. तर अर्जासाठी तुम्हाला लास्ट डेट असणार आहे 2 फेब्रुवारी 2024 अगोदर तुम्हाला पोस्टाने हा अर्ज या ठिकाणी पाठवायचा आहे. तर अर्ज वगैरे काय असणार याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या Telegram ग्रुपवरती मिळून जाईल. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला सुद्धा विसरायचं नाहीये. धन्यवाद.